malegaon त युती झाल्यास भाजपचे स्थानिक नेते निवडणुकीत राहण तटस्थ राहणार आहेत. भाजपमधल्या अंतर्गत गटबाजी आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. भाजपचे पदाधिकारी म्हणजेच भाजप पक्ष संपवणारी बी टीम असा घरचा आहेर भाजप नेते अद्वय हिरेंनी दिलाय. तर युती झाल्यावर वाईट परिणाम झाल्यास सोळा तारखेनंतर कार्यकर्ते त्यांना सोडणार नाहीत असं माजी जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड यांनी म्हटलेलं आहे.
नाही, आम्हाला पक्षाचे सन्मान्य नेते आदरणीय गिरीश महाजन साहेबांनी सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्यावेळेला मी असेल, आमच्याबरोबर बंडू काका बच्छाव असतील, सुनील आबा गायकवाड असतील, या सगळ्यांनी भूमिका स्पष्टपणानं मांडलेली आहे की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांना लढू द्या. आज चोवीस जागांसाठी आमच्याकडे दोनशे चाळीसच्या वर अर्ज आलेले आहेत. एकेका जागेसाठी दहा दहा इच्छुक आपल्याकडे असताना त्या कार्यकर्त्यांना थांबवायचं आणि युती करून त्यांचं हिरमोड करायचं, दहा दहा वर्ष लोकांनी काम केलंय आणि तशा परिस्थितीत त्यांना थांबवायचं हे अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणून स्वबळावरच लढलं पाहिजे ही आमची भूमिका स्पष्टपणाने आहे.
युती झालीच पाहिजे तर मग फक्त त्यांनी वरिष्ठांनी हाच आदेश दिला की malegaonतच झाली पाहिजे. मग nashikला युती झाली नाही भाजप सेनेची, जळगावला झाली नाही, अनेक ठिकाणी युती झाली नाही. मग आमचे पदाधिकारी हे एक तर पत्रही दाखवत नाही आणि असं काही स्पेशल प्रदेशाध्यक्षांनी काही अजेंडा काढलेला आहे का की malegaonत युती झालीच पाहिजे बुवा असं, ते पण आम्हाला म्हणजे आम्ही याबाबतीत अज्ञात आहोत.